Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या चोवीस जुलै बुधवार, उद्या आहे आषाढी संकष्टी चतुर्थी. तसं पाहिलं तर प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात. एक असते ती विनायक चतुर्थी आणि दुसरी असते ती संकष्टी चतुर्थी. खरं तर संकष्टी चतुर्थीचा आपण उपवास करतो किंवा व्रत करतो. आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या जीवनातील समस्या निवारण्यासाठी, त्यांची अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी, त्यांना नोकरीत यश मिळण्यासाठी आपण संकष्टी चतुर्थी ही केलीच पाहिजे. मग आई वडिलांनी दोघांनी केली तरी चालेल किंवा आईनं केली तरी चालेल, म्हणजे कुणीही एकानं केली तरी चालेल. म्हणजे हे तुम्ही व्रत करू शकता आणि त्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाची सेवाही करू शकता. जर तुमच्या मुलांच्या जीवनामध्ये अडचणी असतील, मुली हट्टेपणा करत असतील, मुलांची अभ्यासात प्रगती नसेल किंवा नोकरी व्यवसायात मुलांना यश येत नसेल तर तुम्ही हा नक्की उपाय करा. संकष्टी चतुर्थीला आपण गणपती बाप्पाची मनोभावे सेवा करतो. आपण त्या दिवशी लवकर उठून गणपती बाप्पाच्या मूर्तींवर अभिषेक केला पाहिजे. मग तुम्ही तो जलाभिषेक करू शकता किंवा इतर अभिषेकसुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्ही जलाभिषेक जर करत असाल तर जलाभिषेक करताना कमीत कमी एक वेळा किंवा जास्तीत जास्त अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं तुम्ही पठण करा आणि ते तीर्थ घ्या आणि ते तीर्थ तुम्ही प्रत्येक घरातील व्यक्तीला द्या किंवा तुमच्या मुलांना द्या. यामुळे तुमच्या मुलांची जी काही स्मरणशक्ती आहे तर त्या स्मरणशक्तीमध्ये सुद्धा वाढ होईल आणि मुलं अभ्यासात लक्ष देतील. तसंच तुम्हाला उद्याच्या दिवशी म्हणजेच संकष्टी चतुर्थीला तुम्हाला एकवीस दुर्वांचा हा उपाय करायचा आहे. लक्षात घ्या, हा उपाय तुम्हाला तुमच्या मुलांच्या भवितव्यासाठी करायचा आहे, त्यांच्या शिक्षणातील प्रगतीसाठी करायचा आहे, त्यांच्या यशासाठी तुम्हाला करायचा आहे. तर तुम्ही एकवीस दुर्वांची जुडी घ्या. त्याच्यानंतर त्या मुलांना हातात घ्यायला लावा. भले तो मुलगा तुमचा मोठा असेल किंवा लहान असेल, खूपच लहान असेल तर तुम्ही तो उपाय त्याच्यासाठी करू शकता. मुलांना हातात घ्यायला लावा आणि हातात घेऊन मुलांना गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायला सांगा. एक वेळा तर जरूर करायला सांगा. जर खूपच मुलं लहान असतील तर त्यांना पठण करणं येत नसेल तर तुम्ही त्यांच्या बाजूला मोबाईलवर अत गणपती अथर्व शीर्षम लावून द्या. तसंच गणपती स्तोत्रमचं सुद्धा पाठ करा. किमान एक वेळा करा, जास्तीत जास्त अकरा वेळा केला तर अतिउत्तमच आहे.
अशी तुम्ही त्या ज्या दुर्वा आहेत आणि त्या दुर्वा हातात घेतल्यानंतर तुम्ही त्या गणपती बाप्पांना अर्पण करा. त्याच्यानंतर त्या दुर्वा तुम्ही गणपती बाप्पाला अर्पण करा, लाल फूल अर्पण करा. गणपती बाप्पांना तुम्ही गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. आता याचबरोबर तुम्हाला संध्याकाळच्या वेळी तुमच्या जीवनातील संकटे, विघ्ने, तुमच्या आयुष्यातील, तुमच्या मुलांच्या जीवनातील जी काही विघ्न असतील तर ही विघ्न संपविण्यासाठी, विघ्न घालवण्यासाठी विघ्नहर्त्याकडं तुम्ही आणखी एक मागणं मागू शकता, तुम्ही आणखी एक उपाय करू शकता. तसं जमलं तर तुम्हाला हा उपाय प्रत्येक चतुर्थीला करता येईल. फक्त हा उपाय तुम्हाला संध्याकाळी दिवे लागणीनंतर करायचा आहे, म्हणजे संध्याकाळी सातपासून तुम्ही बारापर्यंत हा उपाय करू शकता. तर तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि एक खोबऱ्याची वाटी घेऊन त्याच्यामध्ये दोन कापुराच्या वड्या जाळायच्या आहेत आणि त्या जाळताना तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. तसंच ओम गण गणपतये या मंत्राचा देखील जप करायचा आहे तुम्हाला. म्हणजेच हा जो मंत्र आहे तर या मंत्रामुळे तुमच्या पाठीमागचं जे काही विघ्न आहे तर ते विघ्न संपून जाईल. अशी तुम्ही विघ्नहर्त्याला प्रार्थना करा. तुमच्या मुलांच्या ज्या काही समस्या असतील त्या तुम्ही विघ्नहर्त्याला सांगा आणि ज्या दुर्वा असतील तर त्या दुर्वा रात्रभर तशाच ठेवा आणि उद्या सकाळी तुम्ही त्या दुर्वा निर्माल्यात टाकू शकता. तसेच जे जळालेलं खोबरं असेल ते सुद्धा तुम्ही उद्या सकाळी निर्माल्यामध्ये सोडू शकता की टाकू शकता. अशा पद्धतीनं जर उद्या संकष्टी चतुर्थीला तुम्ही हे जर उपाय केले तर तुमच्या मुलांच्या प्रगतीतील जी काही बाधा आहे तर ती बाधा सर्व निघून जाईल. मुलांचा शिक्षणातील रस वाढेल, त्यांची स्मरणशक्ती वाढेल, मुलं अभ्यासाला बसतील, मुलं तुमचं सांगितलेल्या सर्व गोष्टी ऐकायला लागतील. म्हणजे प्रत्येक आईनं आपापल्या मुलांसाठी उद्याच्या दिवशी हा उपाय नक्की करा. गणपती बाप्पाची ही विघ्नहर्त्याची संकटमोचन सेवा नक्की करा आणि याचा अनुभव घ्या. तुम्हाला नक्की अनुभव येईल, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला अनुभव आल्यास तुम्हाला तुम्हाला नक्की शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया नक्की बोला.